संपूर्ण ठाणे जिल्ह्याची तहान भागवणारे बारवी धरण 100% भरले असून बारवी धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. त्यामुळे नदीकाठच्या सर्व गावांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलाय. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा बारवी धरण भरण्यासाठी 10 दिवस विलंब लागलाय. गेल्या वर्षी 1 ऑगस्टच्या पहाटेच धरण भरून वाहू लागलं होतं. यंदा पावसाळा उशिरा सुरू झाल्यामुळे धरण भरण्यास विलंब लागलाय. शुक्रवारी पहाटे बारवी धरण 100% भरलं असून त्यातून पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. बारवी धरणातून पाणी बाहेर पडल्यानंतर बारवी नदीला पाण्याचा मोठा प्रवाह निर्माण होण्याची शक्यता असते. त्यामुळे या भागातील गावांना सतर्क राहण्याचा इशारा MIDC प्रशासनानं दिलाय. बारवी धरण भरल्यामुळे संपूर्ण ठाणे जिल्ह्याची तहान भागण्याचा मार्ग मोकळा झालाय. या धरणावरच ठाणे जिल्ह्यातील सर्व महापालिका आणि नगरपालिका अवलंबून आहेत. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.